छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लोककल्याणकारी स्वराज्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजेच 6 जून 1674 शिवराज्याभिषेक दिन. या शुभदिनाचे औचित्य साधून शिवशक राजदंड स्वराज्य गुढीची उभारणी जिल्हा परिषद आवारातील कोरगावकर वाड्याच्या प्रांगणात जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांच्या हस्ते उभारण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वराज्य गुढीची विधिवत पूजा करून त्याची उभारणी सनई पवाड्याच्या जयघोषात करण्यात आली. जिल्हा परिषदेसह जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती, ग्रामपंचायतमध्ये असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमावेळी माझी मायबोली राधानगरी प्रस्तुत गाथा महाराष्ट्राची कार्यक्रमातून शिवरायांच्या जीवनपटाला उजाळा देण्यात आला. एक तास चाललेल्या कार्यक्रमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटातील विविध प्रसंग नृत्य व नाटिकेतून सादर करून शिवराज्याभिषेक दिनी त्यांच्या कर्तृत्वाला उजाळा देण्यात आला. पाहूया त्याची एक झलक.
स्वराज्यामध्ये आमच्या आईबहिणीची अब्रू लुटणारे हात या शरीरावर राहता कामा नयेत. याचा उजवा हात आणि डावा पाय कलम करा, चौरंग करा याचा, अजिबात सोडू नका. अहो साहेब, कळू द्या आलम जनतेला आणि आमच्या स्वराज्याला, या स्वराज्यामध्ये लेकी बाळींची अब्रू लुटणारा, या स्वराज्यात लेकी बाळींची अब्रू लुटणारा, त्याच्या लेकी बाळींच्या अब्रूच्या वरती घाला घालणारा नराधम या स्वराज्यात जिवंत राहणार नाही. कळू द्या आलम दुनियेला आणि कळू द्या त्या साऱ्या साऱ्या दुष्ट लोकांना की या स्वराज्यात आता स्वराज्य आला आहे. या स्वराज्याचे सुराज्य आम्ही करणार आहोत.